जालन्यातील भांबेरी गावात महिलांनी जरांगेंचा ताफा रोखलेला आहे. जरांगेंना उपचार घेण्याची विनंती देखील महिलांनी केलेली आहे. ठिकठिकाणी आता स्थानिक नागरिकांचा जरांगेंना पाठिंबा मिळतोय. भांबेरी गावामध्ये महिलांनी ताफा अडवला जरांगेंचा आणि त्यांनी उपचार घ्यावेत, कारण जरांगेंची प्रकृती ही नाजूक आहे, अशक्त झालेले आहेत ते. त्यामुळे या महिलांनी त्यांना उपचार घेण्याची विनंती केलेली आहे. जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने त्यांनी कूच केलेलं आहे. भांबेरी गाव हे अंतरवाली सराटीपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी माधव सावरगाव आपल्यासोबत आहेत. माधव, भांबेरी गावातच आता हा सगळा ताफा अडवलेला आहे, तिथं सीआरपीएफची तुकडी देखील आहे. काय म्हणणं आहे महिलांचं? माधव, माझा आवाज पोचतोय?
गिरीश, गेल्या 2 तासांपासून अंतरवाली सराटीवरून गिरीश, अंतरवाली सराटीहून जवळपास 14-15 किलोमीटर अंतरावर भांबेरी हे गाव आहे आणि या ठिकाणाहून ते पुढे जाणार होते आणि तशी तयारी पूर्ण झाली होती त्यांची. मात्र रस्त्यात हा सगळा ताफा भांबेरी गावातील महिलांनी आणि गावकऱ्यांनी अडवलेला आहे. त्या सगळ्यांच्या घोषणा आहेत की तुम्ही किमान पाणी प्या आणि उपचार घ्या, त्यानंतर तुम्ही पुढे जाऊ शकता. आता याच संदर्भात Manoj Jarange Patil या सगळ्या महिलांशी, या गावकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. त्यांची नेमकी काय भूमिका आहे असं त्यांचं जे म्हणणं आहे ते सांगणार आहेत. आत्ता आपण स्क्रीनवर जे पाहतोय की लहान मुली, महिला या त्यांना विनंती करतायत की किमान आमचा ऐका, कारण हा संघर्ष इतक्या लवकर संपणारा नाही, कारण तुम्ही मुंबईला जाईपर्यंत तुमच्यात जीव असणं, प्राण असणं गरजेचं आहे आणि ते जर आमच्यातून गेलं तर ती मोठी अडचण होऊ शकते आणि मराठा समाजाचा एक आग्रह आहे की तुम्ही पुढे जाऊ नये आणि त्यामुळे हे सगळे अडवलेले आहेत. मोठी संख्या या परिसरात जमलेली आहे आणि आता बघूयात की या सगळ्या परिस्थितीनंतर पुढचा काही निर्णय Manoj Jarange घेतात का. पण सगळ्यांचा एक आग्रह आहे, त्यांच्या सोबतच्या सगळ्या सहकाऱ्यांचंही म्हणणं आहे की 1-2 दिवस आपण इथं थांबायचं, म्हणजे छत्रपती संभाजीनगरला जाऊन उपचार करायचे. उपचार केल्यानंतर परिस्थिती, शारीरिक स्थिती चांगली झाल्यानंतर, आरोग्य चांगलं राहिल्यानंतर पुढे निघायचं आणि तशी तयारी करावी असं त्यांचा आग्रह आहे. पण अद्यापर्यंत त्यांच्याकडून कुठलाही दुजोरा आलेला नाही, तशा संदर्भात कुठलाही त्यांनी निर्णय सांगितला नाही आणि त्यामुळं या पुढच्या काळानंतर त्यांचं आंदोलन कसं राहील हे स्पष्ट होईल असं दिसतंय. पण त्यांचा जो आग्रह आहे की मी जाणारच, पण आता हे सगळे असं लोक असं म्हणतायत की आता इथून आम्ही तुम्हाला जाऊच देणार नाही, आम्ही सगळे इथंच बसून राहू. विशेषतः गावातल्या सगळ्या महिला, लहान पुरुष मंडळी सगळेजण इथं आलेले आहेत आणि ही संख्या हजाराहून अधिक आहे. सोबतच वेगवेगळ्या गावातून लोक सुद्धा आता दाखल झाले आहेत, कारण जेव्हा त्यांनी निर्णय घेतला साधारण 3 वाजण्याच्या सुमारास, तेव्हापासून बातमी कळल्यानंतर गोदावरी काठच्या सगळ्या गावातून ही बातमी पसरली. त्याचबरोबर जवळ असला बीड, त्या जालना आणि संभाजीनगर जिल्ह्यातून सगळे लोक इथे येताना दिसत आहेत. सगळे रस्ते आता पूर्ण ब्लॉक झाले, त्यामुळं आता हे आंदोलन पुढं मुंबईच्या दिशेने जाईल की नाही हे सांगणं सध्या तरी कठीण झालेलं आहे.
माधव, माझा एक प्रश्न आहे माधव, की म्हणजे आपल्याला दिसतंय की ठिकठिकाणी अजूनही लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, पाठिंबा जरांगेंना आहे.
जरी त्यांचा
ही जी कोर कमिटी आहे मराठा समाजाची, ते सदस्य कोण जरांगेशी बोलतायत का, त्यांच्याबरोबर आहेत का ते?
एकतर गिरीश, त्यांची कुठली कोर कमिटी किंवा कोर टीम नाही आहे. त्यांचे सहकारी म्हणून त्यांच्यासोबत राहणारे सगळे व्यक्ती आहेत आणि त्या सगळ्यांचा एक आग्रह आहे की तुम्ही पुढे जाऊ नये, पण ते त्यांचं सुद्धा ऐकायला तयार नाहीत, कारण त्यांनी सांगितलं की गाडी पुढे घ्या, तुम्ही मला काहीच सांगू नका, कारण माझ्या जीवावर सगळं हे बेतलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
माझा जीव ज्याला घ्यायचा आहे त्यांच्याजवळ मी जाणार आहे, त्यांनी जीव घ्यावा, त्यामुळे मला अडवू नका, असं ते गाडीमध्ये बसलेले त्या अंतरवाली सराटीचे सरपंच असतील किंवा इतर त्यांचे सहकारी असतील त्या सगळ्यांना त्यांनी सांगितलेलं आहे.
हम्म हम्म
आणि त्यामुळे ते सगळ्यांचं बोलणं सुद्धा बंद झाले, कारण ते काय आता एकदा निर्धार घेतला, निर्णय केला तर ते मागे हटत नाहीत आणि त्यामुळे कितीदा विनंती करायची असा एक प्रश्न त्यांच्यासमोर आहे.
हम्म
आणि त्यामुळं आता त्यांचं जे म्हणणं आहे ते ऐकावं अशी सगळ्यांची भूमिका झालेली होती. पण
नक्कीच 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 माधव, आणि आता जरांगेची पुढची भूमिका काय, ते तिथंच थांबणार का, लोकांशी काय बोलणार ते बघणं महत्त्वाचं आहे. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडनं माहिती घेत राहू. तुर्तास तुम्ही जी माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद.